दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळेकर सध्या बेशिस्त पार्किंगच्या समस्याने त्रस्त झालेत. शहरात वाहतूक कोंडी तसेच पार्किंग प्रश्न गंभीर झाला असून यावर मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. शहरातील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये कामानिमित्त नागरिकांची मोठी वर्दळ असते. त्यात पार्किंगची व्यवस्था नसल्याने येथे मोठ्या प्रमाणात नागरिक तसेच कर्मचाऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. या बेशिस्त वाहन पार्किंगमुळे व वाहतूक कोंडीमुळे धुळेकर त्रस्त असल्याने अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली आहे. अशा बेशिस्त पार्किंगमुळे धुळे शहराचे नाव अधिकच खराब होत असून अशा दृश्यांमुळे प्रथमदर्शनी शहराची व शासकीय कार्यालयाची प्रतिमाही खराब होते, अशी प्रतिक्रिया मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी यांनी दिली आहे.
त्यामध्ये जी सध्या बेशिस्त पार्किंग चालू आहे, कोर्ट असो किंवा महानगरपालिका असो किंवा कलेक्टर ऑफिस, कुठल्याही ऑफिसमध्ये गेले किंवा बाहेर पण बघा बेशिस्त पार्किंग चालू आहे. त्याच्यामुळे आता काल पण एक मर्डर झालेला आहे. जे जे विकलांग लोक असतात त्यांना का प्रॉब्लेम येतो काढायला, किंवा भांडण लगेच सहज जरी एकमेकांच्या गाडीला हे करताना काढताना जरी ठोकाठोकी झाली तरी लगेच भांडणं होतात. तर ह्या सगळ्या बेशिस्त पार्किंगमुळे आम्ही एक आत्ता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. माननीय जज साहेब त्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी आता सांगितलं की आम्ही अंमलबजावणी करू. तर आम्ही सांगितलं की पा पार्किंगसाठी व्हाईट पट्टे वगैरे, पांढरे पट्टे वगैरे मारणे, पोलिसांची पोलिसांच्या निगराणीखाली पार्किंग व्यवस्था लावणे, असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर हे ते क हे यांनी करावं आणि अतिशय महत्त्वाचा, अतिशय सगळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे त्वरित यांनी ही कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यासाठी मागणी केलेली आहे. नाही झाले तर आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत असतोच कायम आणि आंदोलन करू, पण तसं होणार नाही असं त्यांनी सांगितलं, कारण त्यांनी स्वतः ते मान्य केलेलं आहे कलेक्टर साहेबांनी की हा खरोखर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
दरम्यान अनेक दिवसांपासून हा पार्किंगचा प्रश्न प्रलंबित असल्याने मनसेच्या या मागणीनंतर आता तरी हा प्रश्न मार्गी लागणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.